पण आधी एक महत्वाचा प्रश्न, लोकशाही म्हणजे नेमकं काय आणि ती कोणासाठी असते? जरा विचार करा, जर समाजातल्या एका मोठ्या गटाला स्वतःचा प्रतिनिधी निवडण्याचाच हक्क नसेल तर त्यांना न्याय तरी कसा मिळणार, नाही का? हाच प्रश्न त्या संपूर्ण संघर्षाच्या मुळाशी होता. तारीख होती चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस आणि ठिकाण होतं पुण्यातलं येरवडा जेल. हा फक्त एक साधा दिवस नव्हता, खरं तर हा तो दिवस होता जिथे भारतीय समाजाच्या भविष्याची एक नवी दिशा ठरवली जाणार होती. या दिवशी देशाचे दोन मोठे नेते समोरासमोर उभे ठाकले होते. एका बाजूला होते महात्मा Gandhi आणि दुसऱ्या बाजूला होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दोघांनाही देशाचं भलं हवं होतं, पण देशाच्या उद्धारासाठी दोघांचे मार्ग, त्यांच्या कल्पना पूर्णपणे वेगळ्या होत्या. आणि या संघर्षाची ठणगी पडली ती ब्रिटिश सरकारने जाहीर केलेल्या जातीय निवाड्यामुळे. आता हे नेमकं काय होतं? सोप्या भाषेत सांगायचं तर या निवाड्यानुसार दलित समाजाला स्वतंत्र मतदारसंघ मिळणार होते. म्हणजे दलित मतदार फक्त दलित उमेदवारालाच मत देणार आणि आपला प्रतिनिधी थेट निवडणार. आणि इथेच दोन विचारप्रवाह एकमेकांना भिडले. डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं होतं की शतकानुशतके ज्या समाजाचा आवाज दाबला गेला त्यांना राजकीय ओळख देण्यासाठी, त्यांना सक्षम करण्यासाठी हा हक्क खूप गरजेचा आहे. तर दुसरीकडे गांधीजींना अशी भीती वाटत होती की यामुळे हिंदू समाजात कायमची फूट पडेल आणि देशाची एकजूट धोक्यात येईल. आता हा जो वैचारिक संघर्ष होता तो फक्त चर्चेपुरता मर्यादित नाही राहिला. तो एका अशा वळणावर पोहोचला जिथे संपूर्ण देशाचं भवितव्यच जणू काही पणाला लागलं होतं. जातीय निवाड्याच्या विरोधात महात्मा गांधींनी एक अत्यंत टोकाचं पाऊल उचललं. त्यांनी येरवडा तुरुंगातच आमरण उपोषण सुरू केलं. म्हणजे मागणी मान्य होईपर्यंत अन्नत्याग, अगदी मृत्यूला सामोरं जाण्याची तयारी. आता हा प्रश्न केवळ राजकीय हक्कांचा नव्हता, तर तो थेट जीवनमरणाचा झाला होता. गांधीजींच्या या निर्णयामुळे डॉक्टर आंबेडकरांवर प्रचंड मोठं दडपण आलं. विचार करा, त्यांच्यासमोर केवढा मोठा पेच उभा होता. एका बाजूला होता आपल्या समाजाचा न्याय्य हक्क आणि दुसऱ्या बाजूला होते देशाच्या महात्म्याचे प्राण. हा एक असा निर्णय होता जो इतिहासाची दिशाच बदलू शकला असता. त्या आठवड्यातल्या घडामोडी तर इतक्या वेगाने घडल्या. सतरा ऑगस्टला निवाडा जाहीर झाला, वीस सप्टेंबरला गांधीजींनी उपोषण सुरू केलं आणि अवघ्या चार दिवसात म्हणजे चोवीस सप्टेंबरला पुणे करारावर सह्या झाल्या.
असं म्हणतात की प्रत्येक संकटात एक संधी दडलेली असते आणि या राष्ट्रीय संकटातूनच एका ऐतिहासिक तडजोडीचा जन्म झाला. एका अशा तडजोडीचा ज्याने भारताच्या भविष्यासाठी एक पूर्णपणे नवीन मार्ग तयार केला. अखेर दोन्ही नेत्यांनी देशाचा आणि समाजाच्या भल्यासाठी एक मधला मार्ग शोधून काढला आणि हीच ती ऐतिहासिक तडजोड जिला आज आपण सर्वजण पुणे करार या नावाने ओळखतो. तर या करारात नेमकं काय ठरलं? सगळ्यात पहिलं, स्वतंत्र मतदारसंघांची मागणी मागे घेण्यात आली. त्याऐवजी एक नवा मार्ग काढला. सर्वसाधारण मतदारसंघांमध्येच दलित समाजासाठी काही जागा राखीव ठेवल्या गेल्या. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक संयुक्त मतदारसंघ पद्धत ठरली. म्हणजे कसं की आधी दलित मतदार आपापल्या उमेदवारांची एक प्राथमिक निवड करतील आणि मग त्या निवडलेल्या उमेदवारांसाठी सर्व मतदार एकत्र येऊन मतदान करतील. आणि यातला सर्वात महत्त्वाचा आकडा होता एकशे अठ्ठेचाळीस. हो, पुणे करारानुसार प्रांतिक विधानसभांमध्ये दलित समाजासाठी तब्बल एकशे अठ्ठेचाळीस जागा राखीव ठेवण्यात आल्या. ही संख्या ब्रिटिशांनी आधी दिलेल्या जागांपेक्षा जवळजवळ दुप्पट होती. हे डॉक्टर आंबेडकरांचं एक खूप मोठं यश मानलं जातं. या एकशे अठ्ठेचाळीस जागा देशभरातल्या वेगवेगळ्या प्रांतांमध्ये विभागल्या गेल्या. जसं की मद्रास आणि बंगालसारख्या मोठ्या प्रांतांमध्ये प्रत्येकी तीस जागा, तर मध्य प्रांतात वीस जागा, अशा प्रकारे हे वाटप झालं. पण ऐका, पुणे करार फक्त राजकीय जागांपुरता मर्यादित नव्हता. त्याने खऱ्या अर्थाने सामाजिक न्यायाचा पाया घातला. यात सरकारी नोकऱ्यांमध्ये योग्य प्रतिनिधित्व देण्याचं वचन होतं, दलित मुलामुलींच्या शिक्षणासाठी विशेष अनुदान देण्याची तरतूद होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जातीच्या आधारावर कोणालाही अपात्र ठरवलं जाणार नाही असं स्पष्ट आश्वासन होतं. जेव्हा डॉक्टर Ambedkar आणि इतर नेत्यांनी या करारावर सह्या केल्या, तेव्हाच महात्मा Gandhi ंनी आपलं उपोषण मागे घेतलं. त्या एका क्षणी अख्ख्या देशाने सुटकेचा निश्वास टाकला. एक खूप मोठा राष्ट्रीय संकट टळलं होतं. तर मग या कराराचा वारसा काय? त्याचा आपल्या आधुनिक भारतावर नेमका काय आणि कसा परिणाम झाला? चला तेही पाहूया. खरं तर पुणे कराराकडे कोणाचा विजय किंवा कोणाचा पराभव म्हणून बघताच येणार नाही. तो एक ऐतिहासिक सामंजस्य होता. जिथे समाजात फूट पडण्याची शक्यता होती, तिथे एकीचा मार्ग निवडला गेला आणि दलित समाजाला राजकीय प्रतिनिधित्वाची एक ठोस नवी दिशा मिळाली. आणि हाच या कराराचा सर्वात मोठा आणि दूरगामी परिणाम आहे. पुणे करारातून जो अनुभव मिळाला, जे धडे मिळाले, तेच पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेत सामाजिक न्याय आणि आरक्षणाच्या रूपाने कायमचे कोरून ठेवले. या सगळ्यावरून एक विचार मनात येतो. इतिहास जर अशा तडजोडींमधून घडत असेल, तर तो घडवणारी माणसं नेमकी कोण असतात? याचं उत्तर कदाचित हेच आहे की इतिहास ती लोकं घडवतात जे वैयक्तिक मतभेद आणि तत्वांच्याही पलीकडे जाऊन देशाला आणि समाजाला प्राधान्य देतात. पुणे करार हे त्याच दूरदृष्टीचं एक उत्तम प्रतीक आहे.